घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या भागामध्ये सौमित्र सांगत असतो, वहिनी दादाचं काय चाललंय? यावरती जानकी म्हणते, काय चाललंय मला खरंच काही माहीत नाहीये, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती सौमित्र म्हणतो, दादा त्या बॉसला शोधतोय आणि त्याला असा संशय आहे की तो बॉस दुसरा तिसरा कुणीही नसून सयाजीराव आहेत. पण हे बघ, आत्ता ना असा पद्धतीने संशय घेणं किंवा उगाचच या सगळ्यामध्ये आता असा त्याच्यावरती संशय घेऊन त्याच्या मार्ग माग काढणं हे आपल्याला महागात पडू शकतं. या गोष्टी आता दादाला समजायला पाहिजेत. ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि ऐश्वर्या विचार करते, अच्छा म्हणजे ह्या ऋषिकेशचं हे सगळं चालू आहे तर नाही नाही मला डॅडांसोबत या विषयावरती बोलायलाच पाहिजे. असं म्हणत असताना सौमित्र म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का, दादा या सगळ्यामध्ये अडकू शकतो आणि उगाचच या सगळ्यामध्ये आता तो सयाजीराव या गोष्टीचा फायदा घेऊ शकतो. जानकी म्हणते, नाही, ऋषिकेश आले ना की मी त्यांच्याशी या विषयावरती बोलते. असं म्हणत यांचं बोलणं चालू असताना ऐश्वर्या नेहमीप्रमाणे चोरून ऐकते आणि तितक्यात ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. पण ऋषिकेश कुणाशीही काही न बोलता तडक आत निघून जातो आणि त्यामुळे जानकी म्हणते, मी बोलते त्यांच्याशी, मी या सगळ्यामध्ये आता त्यांना सांगते काय नक्की चाललंय त्यांच्या मनात ती विचारून घेते. असं म्हणत इकडे आता जानकी ऋषिकेशच्या मागोमाग आता रूममध्ये येते. ऋषिकेश ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, सौमित्र भाऊजींना पण बोलायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, मला कुणाशीही बोलायचं नाहीये. यावरती जानकी सांगते, हे बघा मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये सयाजीरावांवरती विश्वास म्हणजे जो काही संशय घेताय ना त्यामुळे उगाचच कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात. यावरती ऋषिकेश सांगायला लागतोय, बघ तू जे काही करतेस ना ते बरोबर करतेस ना, तू ऐश्वर्याला इकडे आणून ठेवलंयस ना जानकी, मी तुला आज सांगतोय ही गोष्ट तुझ्यावरती खूप भारी पडणार आहे, ही गोष्ट तुझ्यावरती उलटणार आहे. आणि जानकीला हे सगळं समजावून ऋषिकेश निघून जातो. इकडे तोपर्यंत आता जेवण वगैरे झाल्यावरती मालतीताई बसलेल्या असतात आणि मालतीताई म्हणत असतात की आज जेवण जरा जास्तच झालंय, मला मळमळतंय. यावरती विक्रांत सांगायला लागतो, अच्छा मग तू जास्त जेवण जेवायचं नाहीस ना, तुझ्या आवडीनेच तर तू जेवण जेवली होतीस ना. मालती म्हणते, अच्छा म्हणजे तू आता माझं काही खाणं काढणार का? यावरती विक्रांत सांगतो, नाही ग, खाल्लेल्या अन्नाला नावं ठेवू नये हे तूच शिकवलेस ना, तेच फक्त मी सांगतोय. यावरती ती सांगते, कसं आहे ना, लहानपणी ज्या गोष्टी तुला आठवत आहेत सगळ्या, कसा लहानपणी दुडूडू धावत लालू लालू करत यायचास, त्यानंतर मग चालायला लागलास, त्यानंतर हळूहळू स्पष्ट बोलायला लागलास, असं म्हणत लहानपणीच्या आठवणी ज्या वेळेला ती सांगत असते तेव्हा आता शरूसुद्धा तिकडेच उभी राहून ते ऐकत असते आणि हातातली बडीसोपची बरणी खाली ठेवते. ती बरणी पाहिल्यावरती मालतीताई म्हणतात, काय चाललंय काय?
ही बडीसोपची बरणी जागेवरती जाऊ दे. जागेवरच्या वस्तू जर का जागेवरती नाही ना गेल्या तर या सगळ्यामध्ये सगळ्या घरामध्ये अस्ताव्यस्त पसारा पडलेला असतो. जा ती बरणी उचलून ठेव. असं म्हणत शरूला धमकी देऊन ती आत पाठवते आणि ती विक्रांतला सांगायला लागते, हे बघ आता ज्याप्रमाणे आपल्या घराचं गोकुळ होतं ना, या घराचं सुद्धा गोकुळ झालं पाहिजे. कसं आहे, एक तरी नातवंड आता माझ्या अंगाखांद्यावरती खेळू दे की, म्हणजे तुम्हाला हे म्हणायला चान्सच मिळणार नाहीये की मी इथे अचानक आले. माझ्या येण्याला एक डेफिनेट कारण तरी असेल. असं म्हणत लवकरात लवकर पाळणा हलू दे असं म्हणत ती शर्वरीला टोमणा देत असते आणि शर्वरी या सगळ्यामध्ये जराशी उदासच होत असते आणि मालती आल्यापासून शरूला टोमणा मारण्याची एक संधी सोडत नसते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या रूममध्ये येते आणि या ऋषिकेशचं जे काही चालू आहे ना ते सगळं सगळं डॅडांना माहिती असेल, म्हणूनच डॅडांनी मला सावध राहण्याचा इशारा दिला होता. म्हणूनच डॅडांनी मला सांगितलं होतं की तू सावध राहा ऐशू, कारण हा ऋषिकेश गप्प बसणाऱ्यातला नाहीये. तो या सगळ्यामध्ये शोध घेईल आणि शोध घेऊन या सगळ्यामध्ये आता नक्कीच मला अडकवेल. तोपर्यंत मागून आता सारंग येतो आणि ऐश्वर्या अहो ऐका ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी जरा गप्प बसा. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं काय करताय, अहो मी सारंग आहे सारंग. यावरती ऐश्वर्या त्याच्याच आवाजाची नक्कल करायला लागते आणि तोपर्यंत इकडे आता तो म्हणतो, करा करा तुम्ही पण माझी नक्कल करा. तिकडे खाली सुद्धा सगळे माझी नक्कल करतायत, सगळ्यात जास्त तो सौमित्र दादा. म्हणजे बघा ना, तो सौमित्र दादा माझा सख्खा भाऊ आहे ना, जर तो माझा सख्खा भाऊ आहे तर तो ऋषिकेश दादाची बाजू का घेतोय, मला खरंच काही कळत नाहीये. म्हणजे मी त्याचा सख्खा भाऊ असून या सगळ्यामध्ये आता त्याला माझी बाजू घ्यायला पाहिजे, पण नाही, तो सौमित्र दादा ऋषिकेशची बाजू घेतोय आणि तो मला चिडवतोय. काही कळतच नाहीये त्याला, सख्ख सावत्र कळत नाही. ज्या वेळेला त्याला खऱ्या अर्थाने समजेल ना की सख्ख ते सख्ख असतं, त्याच वेळेला त्याचे डोळे उघडतील. आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते आणि ती विचार करते, अच्छा ऋषिकेश आणि सौमित्र सख्खे सावत्र याच गोष्टीचा उपयोग करून आता मला माझी गोष्ट अंमलात आणली पाहिजे. आणि ती म्हणते, सारंग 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 किती हुशार आहात तुम्ही, तुम्ही मला इतकी चांगली आयडिया दिलीत ना, खरंच काय सांगू मी. आणि सारंग आपल्याच हुशारक्या म्हणायला लागतो, मग मी लहानपणापासूनच हुशार आहे, असं आहे तसं आहे. पण ऐश्वर्याचं मतलब झालेला असतो, त्यामुळे आता सारंगसोबत तिला काही मतलब नसतो आणि ती ताबडतोब सयाजीरावांना फोन करते. सयाजीरावांना फोन करून ती सांगायला लागते, हा ऋषिकेश जरा जास्तच ॲक्टिव्ह झालेला आहे, तो या सगळ्यामध्ये आता त्या सत्यापर्यंत शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण मी मी या सगळ्यामध्ये त्या दोघांना अशी काही जेरीस आणणार आहे ना, आणि आत्ता माझ्या सध्या मी पैसे लावणार आहे ते दोन घोड्यांवरती, एक म्हणजे ऋषिकेश आणि दुसरा म्हणजे सौमित्र. सयाजीराव म्हणतात, तुझ्या डोक्यात तरी काय चाललंय ऐशू? याच्यावरती ऐश्वर्या सांगते, माझा एक प्लॅन आहे आणि हा प्लॅन मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, म्हणजे मुळातच मला तुमची या सगळ्यामध्ये मदत लागणार आहे.
तुम्ही मला या सगळ्यामध्ये मदत कराल ना? सयाजीराव म्हणतात, काही विषय आहे? तुम्ही फक्त सांगा, तू फक्त सांग की काय तुला या सगळ्यामध्ये माझी मदत हवी आहे, ती मदत करायला मी तयार आहे. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला सयाजीराव घाणेरड्या कारस्थानाच्या मध्ये मदत करण्यासाठी तयार होतात आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या त्यांना आता आपलं सगळं सगळं प्लॅनिंग सांगते. इकडे जोपर्यंत इकडे जानकी आणि सुमित्रा ह्या दोघी बोलत असतात. जानकीने प्रसाद दिलेला असतो, सुमित्रा आता देवखोलीमधून पाया पडून येते आणि ती जानकीला म्हणते, मी अंबाबाईला आता नवसच बोललेली आहे की घरातली इडापिडा लवकरात लवकर निघून जाऊ दे, म्हणजे ऐश्वर्या ग. यावरती जानकी सांगायला लागते, खरं सांगायचं तर ना ऐश्वर्या जाण्यासाठी मुळातच आता आपल्याला देवीचे तर हे करायलाच पाहिजे, पण आपले प्रयत्न थांबवायला नाही पाहिजेत, आपलं मिशन आपल्याला चालू ठेवलं पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते, हो हो, आपण आपले प्रयत्न तर करायचेच आहेत, पण काय ग ऋषिकेश कुठे आहे, कुठे दिसला नाही सकाळपासून? यावरती जानकी सांगते, अहो ते तुमच्याच रूममध्ये आहेत, नानांसोबत बोलतायत ते, नाना आणि ते त्यांचं काहीतरी चाललंय, त्यांना संशय आहे की नानांना किडनॅप करणारा हा बॉस म्हणजे आता त्यांचा सयाजीराव आहेत म्हणून म्हणून त्या संदर्भात त्यांना आता काही चौकशी करायची आहे. यावरती सुमित्रा म्हणते, पण जपून हो, त्याला म्हणा जे काही करशील ना ते सगळं सगळं सुमित सौमित्राला सोबत घे, म्हणजे कसं आहे मागच्या वेळेला त्याच्यावरती सगळं प्रकरण शेकत होतं ना, म्हणून सौमित्र सोबत असला ना की कदाचित या सगळ्यामध्ये त्याला आधार वाटेल. यावरती जानकी म्हणते, हो आई तुम्ही काळजी करू नका, मी त्यांच्याशी बोलते. असं म्हणत असल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, काय गं तुझ्याशी नीट बोलतो ना तो? यावरती जानकी म्हणते, हो आई बोलतात, पण तरीसुद्धा. यावरती सुमित्रा म्हणते, तू जरा थोडंसं त्याच्याशी बोलून घे आणि त्याला जरा समजाव. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, हो आई मी त्यांना समजावते. यावरती जानकी म्हणते, ते तर बाकी ठीक आहे आई, पण आपलं मिशन आपल्याला सोडून चालणार नाहीये. आपलं मिशन लक्षात आहे ना तुमच्या? आपलं मिशन आहे ते म्हणजे गुंडीची वाजवायची आपल्याला पुंगी. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता सुमित आपण कशी पुंगी वाजवायची याच्याबद्दल चर्चा करत असते. दोघींचं आता ठरलेलं असतं. बरं, तोपर्यंत इकडे ऋषिकेश नानांकडे येतो आणि नाना आठवा ना, तुम्हाला असं वेगळं काही आठवतंय का की ज्याच्यामुळे आपल्याला तो बॉस कोण आहे त्याच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल? नाना म्हणतात, हे बघ मला तसं काही विशेष आठवत नाही आहे, पण मला इतकंच माहिती आहे की तो माणूस माझ्या डोळ्याला नेहमी पट्टी बांधायचा. माझ्या डोळ्याला पट्टी बांधल्यामुळे मला असं फारसं काही दिसायचंच नाही आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तो माणूस कोण आहे, कसा होता हे मला काही आठवत नाही आहे आणि ते कधीच माझ्यासमोर एकमेकांना नावाने हाक मारत नव्हते. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाना पण काहीतरी असं असेल ना की ज्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. नाना म्हणतात, तसं मी आठवण्याचा प्रयत्न करतोय पण मला नाही काही आठवत, ते फक्त बॉसला फोन केला हे असंच काही ना काहीतरी बोलत असायचे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना जर काही वेगळं तुम्हाला आठवलं तर नक्की मला सांगा, जेणेकरून त्या सयाजीरावांपर्यंत पोहोचायला सोपं जाईल. यावरती नाना म्हणतात, हे बघ ऋषिकेश, मला काय वाटतं माहिती आहे का, कोर्टाने पोलिसांना आदेश दिलेत ना, पोलिसांना सांगितलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये तुम्ही शोधून काढा, तर पोलीस त्यांचं काम करतील ना बाळा. तू कशाला या सगळ्यामध्ये पडतोस आणि स्वतःला त्रास करून घेतोस? आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, जो कोणी तो बॉस आहे ना त्या बॉसला शोधल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. असं म्हणत ऋषिकेशच्या डोक्यामध्ये आता प्लॅनिंग चालू असतं. नानांना जरा चिंता वाटत असते आणि या सगळ्यामध्ये सयाजीराव किती नालायक माणूस आहे किंवा किती कपटी माणूस आहे, आता ऋषिकेश त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केल्यावरती उगाचच या सगळ्यामध्ये तो आता नको ते काही करेल ही नानांना भीती वाटत असते. पण ऋषिकेश हट्टाला पेटलेला असतो. इकडे तोपर्यंत जानकीची बॅग भरून तयार झालेली असते, सुमित्रा निघालेली असते ती म्हणजे आता इकडे शर्वरीकडे जायला म्हणून सगळी बॅग पॅक झालेली असते. जानकीने त्याची बॅग पॅक करून ठेवलेली असते आणि आता शरूकडे नेण्याचं सगळं सामान असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा सांगत असते, काय ग झाली ना बॅग भरून? यावरती जानकी सांगायला लागते, हो व्यवस्थितरित्या बॅग भरून झालेली आहे, शरूताईंकडे गेलात ना की आता एकदा तुम्ही मला कॉल करा. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये बॅग भरते. तितक्यात तिथे अवंतिका येते आणि अवंतिका सांगते, हे बघा जानकी वहिनींनी मालती काकूंसाठी एक साडी पण आणली. यावरती सुमित्रा म्हणते, हो का, बरं झालं, जानकीला सगळ्यांचीच काळजी असते. त्यावरती मग आता अवंतिका म्हणते, आणि मोरांबा पण दिलाय बरं का आंब्याचा, म्हणजे त्यांचा कडू तोंड थोडंसं गोड तरी होईल. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, जास्तच फाजील झाल्या तर माझी दोन्ही सुना, किती ते हे करायचं, असं म्हणत सुमित्रा रागे भरायला लागते, उगाचच खोटं खोटं. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते. तोपर्यंत आता इकडे सांगायला लागते, सुमित्रा बरं झालं तू आलीस ते, म्हणजे ना मी आता चाललेली आहे शर्वरीकडे आणि घरामध्ये ना घरामध्ये आत्ता सध्या गुलाब पण नाही आहे आणि सगुणा पण नाही आहे. गुलाब आणि सगुणा नसल्यामुळे आता घरातली कामं आपल्यालाच वाटून घ्यावी लागणार आहेत. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, हो हो मी करीन ना घरातली कामं, काय करायची आहेत घरातली कामं? यावरती सुमित्रा म्हणते, काही नाही, रोजची स्वयंपाक करायचा, झाडझूड करायची, सगळा बंगला स्वच्छ असला पाहिजे आणि गोवऱ्या वगैरे थापायच्या आहेत. यावरती ऐश्वर्या विचार करते, ऐश्वर्या तुला काहीतरी काम घ्यायलाच लागणार आहे, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता जर का तू काहीच काम केलं नाहीस तर आदर्श सुमेधचं कसं काय हे करशील, त्यामुळे काहीतरी काम घे आणि स्वयंपाक तर तुला काही जमत नाहीये, हे काय साफसफाई बंगल्याची कंबर मोडून जाईल, मग काय या कसल्या गौऱ्या थापायच्या भाकरीसारख्या असतील, काहीतरी थापायचं बघीन जमलं तर. ती म्हणते मी गोवऱ्या थापीन. गोवऱ्या थापीन म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते काय झालं, हो मी थापीन ना. यावरती आता जानकी म्हणते, हो आई ती जर का म्हणतीये ना ती छापेल थापेल तर ती नक्कीच थापेल, असं म्हणत जानकी आता हे सगळं बोलत असते.
आणि आता सुमित्रा सांगते, ठीक आहे, तुम्हाला जी कामं वाटून दिलेत ती कामं तुम्ही सगळ्यांनी नीट करा. असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये आता शर्वरीकडे जायला निघते. पण त्याच वेळेला जानकीच्या डोक्यामध्ये मात्र आता चांगलेच किडे वळवळत असतात ऐश्वर्याला त्रास देण्याचे, ऐश्वर्याची कारस्थानं उघडकीला आणण्याची. मग हे सगळं चालू असताना आता इकडे श ज्यावेळेला रिक्षेमध्ये बसवायला सुमित्राला ती जाते, तोपर्यंत ऐश्वर्या विचार करत असते, चला कसल्या गोवऱ्या थापायच्या आहेत काय माहिती. तोपर्यंत जानकी येते आणि काय ग, गोवऱ्या थापायचं काम घेतलंस ना तर गोवऱ्या थापायच्या आहेत ना? यावरती ती सांगायला लागते, हो कुठे आहे पीठ? यावरती जानकी म्हणते, पीठ? कसलं पीठ? तुला दाखवते कसल्या गोवऱ्या छाप थापायचे ते. असं म्हणत ती शेणाच्या इकडे घेऊन जाते आणि त्यावेळेला मग मात्र आता ऐश्वर्या चांगलीच गडबडते. हे काय, या शेणाच्या गोवऱ्या थापायच्या? जानकी म्हणते, मग काय, शेणाशिवाय दुसऱ्या कसल्या गोवऱ्या थापतात मला काही माहीत नाहीये बरं का. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या आता गडबडते आणि त्यानंतर या शेणामध्ये मी हात घालणार. जानकी सांगते, हो हो बघ बाई, तूच तर म्हटलीस कामं करणार आहेत, जमणार आहेत का कामं की नाही जमणार आहेत? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी जमवण्याचा प्रयत्न करते. असं म्हणत ऐश्वर्याच्या नाका, तोंडाला, केसाला, कपाळाला सगळीकडे आता शेण लागलेलं असतं. पण पर्याय काहीच नसतो. काम करण्याच्या पलीकडे तिला दुसरा कोणता पर्यायच नसतो. इकडे तोपर्यंत शर्वरी आपल्या किचनमध्ये येऊन चहा करत असते. त्याच वेळेला तिकडून आता मालती येते, चहाचा गॅस बंद करते आणि आजपासून या घरात चहा वगैरे काही होणार नाहीये असं सांगते. यावरती श आता शर्वरी म्हणते, का काय झालं? त्यावरती ती सांगते, चल मी सांगते तुला काय झालं. असं म्हणत ती शर्वरीला घेऊन बाहेर येते. शर्वरीला घेऊन बाहेर आल्यावरती ती सांगते, हे बघा तू बस तिकडे, आजपासून तुमचा चहा बंद. असं म्हटल्यावरती आता इकडे विक्रांत म्हणतो, काय झालं आई, चहा बंद? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, कसं आहे ना, हे चहाच्या बाटल्या पहिल्या बंद करा. चहाचं हे बंद केलं असतात ना तर या सगळ्यामध्ये आता दुधाच्या बाटल्या घरामध्ये आल्या असत्या. पण तुमचं काय चाललंय, तुम्हाला तर या सगळ्यामध्ये काही पडलेलंच नाहीये. आजपासून मी सांगेन तसंच होणार आहे. सकाळी लवकर शर्वरीने उठायचं. शर्वरीने उठल्यावरती या सगळ्यामध्ये आता लवकरात आंघोळ करायची, ओलेत्याने देवाची पूजा करायची, त्यानंतर चहा नाही बदामाचं दूध प्यायचं आणि मी सांगेन ते व्रतवैकल्य करायचं, मग या घरामध्ये बाळ येणार. यावरती शर्वरी म्हणते, ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय ते सगळं मी करेन, पण कसं आहे ना, हे सगळं करण्यापेक्षा आपण डॉक्टर, सायंटिफिक रिझन या सगळ्याचा विचार केला पाहिजे. मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे, या सगळ्यामध्ये मी डॉक्टरांना भेटणार आहे. डॉक्टरांनी आमच्या दोघांची टेस्ट पण केलेली आहे आणि दोघांची टेस्ट करून आता रिपोर्ट आहे की डॉक्टर उपाय सांगणार आहेत. दोघांची टेस्ट म्हटल्यावरती इकडे आता डोक्यात तिडीक जाते ती म्हणजे मालतीच्या. मालती म्हणते, काय दोघांची टेस्ट? काय गरज आहे दोघांची टेस्ट करण्याची ती? आणि विक्रांत तुला पण कळत नाहीये का, तू का या टेस्टसाठी तयार झालास? असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो, अगं आई ऐक तरी. यावरती सांगते, मला काही ऐकायचं नाहीये.
मी काय सांगते ते ऐक, मी म्हणेन तेच होणार. शर्वरी म्हणते, हे बघा, खरं तर ज्या वेळेला बाळाची प्रोसिजर करायला लागते त्यावेळेला मन शांत राहतं, पण तुम्ही माझं मन शांतच होऊ देत नाही आहात. यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे तुला आता असं म्हणायचंय की मी या घरामध्ये आले म्हणून बाळ होत नाहीये, ठीक आहे, असं म्हणतेस तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाते, आत्ताच्या आत्ता इथून निघते आणि त्यानंतर मग आता मला दाखव बाळ कसं होतंय ते. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता शर्वरीला बोलायला लागते. शर्वरी आणि तिच्या दोघांच्यामध्ये चांगलंच भांडण पेटतं, एकीस एक ठकास ठक असतात दोघी जणी. म्हणजे आता शर्वरी पण गप्प बसायला तयार नसते आणि या सगळ्यामध्ये आता मालती पण गप्प बसायला तयार नसते आणि त्यामुळे दोघींच्या मधली भांडणं वाढतच चाललेली असतात, वाढतच चाललेली असतात. दोघी जणी या सगळ्यामध्ये आता एकमेकींना बोलायला काही ऐकत नसतात. मग आता इकडे विक्रांत सांगायला लागतो, बास करा, बाहेरच्या कुणी जर का ऐकलं ना हे सगळं तर या सगळ्यामध्ये आता ते म्हणतील घरात काही भांडणं चाललीत की काय, दोघी तरी बास करा. बरं तेवढ्यात दार वाजतं. दार वाजल्यावरती मालती म्हणते, थांब मी दार उघडते. असं म्हणत मग मात्र मालती दार उघडते आणि ज्या वेळेला मालती दार उघडते समोर सुमित्राला पाहिल्यावरती या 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 तुमचीच कमतरता होती असा टोमणा मारते. सुमित्रा म्हणते, नमस्कार मालतीताई. मालती म्हणते, या ना. असं म्हणत मालती सुमित्राला आत घेते, पण घरामधलं वातावरण काहीतरी तापलंय हे सुमित्राला समजतं, काहीतरी गडबड घोटाळा चाललाय हे सुद्धा सुमित्राला समजतं. बरं आता सुमित्रा आत आल्यावरती शर्वरी थोडीशी उदास होते, कारण आपल्या घरामध्ये चाललेला तमाशा आता आईच्या समोर होणार. बरं तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या गोवऱ्या थापत असते थापत असते आणि तिला आता शी का घरामध्ये जर सगळं आहे व्यवस्थितपणे, म्हणजे गॅस आहे सगळं आहे, तर या सगळ्यामध्ये आता गोवऱ्यांची काय गरज आहे? पण ही लोक अडाणी ती अडाणीच राहणार, गोवऱ्या थापायच्या आहेत का ह्यांना? तितक्यात आजी येते आणि गुंडे गोवऱ्या थापून हाताला घाण वास येत असेल ना, मी तुझ्यासाठी अत्तर आणले अत्तर. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी अत्तर द्या द्या लवकर, खरंच याची मला गरज होती. असं म्हणत ऐश्वर्या आजीच्या हातामधून अत्तराची बाटली घेते, पटापट पटापट हाताला लावते आणि ती सांगायला लागते, आजी अहो हे अत्तरच आहे ना, काय नाव काय ह्याचं? यावरती आजी म्हणते, काहीतरी मोहब्बते ए जहन जमल गोटा नाही, मोहब्बते ए जन्नत. यावरती ऐश्वर्या म्हणते, याचं नाव ना मोहब्बते जहन्नुम हवं होतं, कसला वास येतोय बघा तुम्ही, काय हे सगळं तुम्ही कसला वास दिलात मला, आजी काय आहे हे? असं म्हणत ऐश्वर्या आजीला वास देते. आजी म्हणते, अच्छा अच्छा हे गोमूत्र आहे गोमूत्र. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्हाला कळत नाही, एकतर आधीच त्या शेणांनी माझा वास घाण झालाय हाताला आणि आत्ता तुम्ही ते गोमूत्र देताय, आजी काय चाललंय तुमचं शी.
असं म्हणत ऐश्वर्या आजीवरती चिडलेली असताना जानकी येते आणि काय ग ऐश्वर्या, तुला लहान थोर मोठं यांच्याशी बोलण्याचा काही आब आहे की नाही? हे बघ, तुला जर का रणदिव्यांच्या घरामध्ये हा आब ऐकायचा नसेल तर आत्ताच आत्ता इथून निघून जा. तुला सांगितले ना, या रणदिव्यांच्या घरामध्ये मोठ्यांची इज्जत पाळली जाते, मोठ्यांना मान सन्मान दिला जातो, पण तुझं तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये आजींसोबत असं बोलू शकत नाहीयेस. खबरदार खबरदार जर आजींसोबत अशी बोललीस तर. आणि तुला कामं जमत नसतील तर निघून जा रणदिव्यांच्या घरामध्ये. असं म्हणत आता इकडे ती सांगते, काय आजी असं बोलायचं असतं का रणदिव्यांच्या घरांच्या सुनेनी? आजी काही बोलतच नाही. आजीला इकडून पण आपण हरतोय, तिकडून पण आपण हरतोय, सगळं सगळं आता माहिती असतं, तरी सुद्धा आजीला काही बोलताच येत नसतं. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते, जानकी बोल, तुला नाही का कामं जमत? नसतील कामं जमत तर तशी सांग. ऐश्वर्या म्हणते, मी कुठे म्हटलं मला कामं जमत नाहीत म्हणून. यावरती ऐश्वर्या मनातल्या मनात चिडते आणि जानकी दे, तुला जितका त्रास द्यायचा तितका दे, सगळ्याचा बदला ना व्याजासकट मी घेणार आहे. तुला माहीत नाहीये की आता मी काय खेळी खेळणार आहे. तुझा सौमित्र दीर आणि तुझा नवरा ऋषिकेश यांच्यातच भांडण लावते. ऐश्वर्याचा मुळातच पुढचा प्लॅन तो असतो की सौमित्र आणि ऋषिकेश यांना एकमेकांच्या विरोधात उभं करत यांची युनिटी तोडायचं. तोपर्यंत मग आता ती निघून जाते आणि जानकी किचनमध्ये येते. त्याच्या मागे अवंतिका येते आणि वहिनी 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 किती छान, तुम्ही त्या ऐश्वर्याला किती धडा शिकवलात, इतक्या हुशार कशा हो तुम्ही. यावरती आता जानकी सांगते, इतकं काही फार मी केलेलं नाहीये बरं का. यावरती अवंतिका म्हणते, असं कसं केलेलं नाहीये वहिनी, असं काय करताय, मी सगळं बघितलंय, काय त्या शेणामध्ये तिला हात घालायला लावलेत, काय ते तुम्ही सगळं केलं, कमाल कमाल. याच्यावरती आता इकडे जानकी म्हणते, अगं खरंच मी काही नाही केलं, तिला काम करायचं होतं तिने काम केलं बस, मी फक्त तिला काम कसं करायचं तेवढंच दाखवलेलं आहे, फार काही माझं क्रेडिट नाहीये बरं का. यावरती अवंतिका म्हणते, असं कसं वहिनी, अहो तिची जी काही अवस्था तुम्ही केलीत ना, मी रूममध्ये जाऊन बघून आले, मला तर इतकं बघून सगळं छान वाटलं म्हणून सांगू, तुमच्या लाडक्या जाऊबाई म्हणजे ऐश्वर्या हिची हालत. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता दोघीजणी ऐश्वर्याबद्दल बोलत असतात आणि त्यावेळेला ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. ऐश्वर्याने स्टोर रूममध्ये येत आता एक बोर्ड घेतलेला असतो. बोर्डवरती सौमित्र, ऋषिकेश आणि संपत आणि अजून एका माणसाचा फोटो लावलेला असतो आणि ती सांगते, हा ऋषिकेश बॉसला शोधतोय ना, तो बॉसला शोधेपर्यंत तो संपतकडे पोहोचेल, संपतकडे पोहोचल्यावरती संपत आपला बॉस म्हणून आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला भुलवण्यासाठी तो जाईल या सगळ्यामध्ये आता सौमित्रकडे, आणि सौमित्रच बॉस आहे या सगळ्याचा, तो आता ऋषिकेशच्या समोर उलगडा होईल. ज्या वेळेला सौमित्र बॉस आहे हा ऋषिकेशला उलगडा होईल त्यावेळेला ऋषिकेश त्याच्यावरती चिडेल आणि सौमित्र सुद्धा चिडेल आणि दोघांच्या मध्ये भांडण होणार हे शंभर टक्के. हा असतो ऐश्वर्याचा घाणेरडा प्लॅन. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला टिप मिळते की बॉस त्या संपतला भेटायला येणार आहे, म्हणून ऋषिकेश त्या बॉसला भेटायला जातो. तितक्यात जानकी येते आणि ऋषिकेश काय झालं? यावरती ऋषिकेश सांगतो, काही नाही, मी ना त्या बॉसला भेटायला आलोय, तो आत्ता इकडे येणार होता, यावरती जानकी म्हणते, मग कोण आहे तो बॉस? यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, मी त्याला पाहिलं, काळा कोट घालून होता आणि पाठमोरा उभा होता, पण त्याचा चेहरा काही दिसला नाही. बरं, त्याच वेळेला काळा कोट घालून सौमित्र पण तिकडे असतो. सौमित्र मागे वळून पाहतो आणि जानकी पण त्याच्याकडे पाहते. आता खरंच जो ऐश्वर्याने घाणेरडा डाव खेळलाय तो डाव यशस्वी होणार का?